पॉलीहाऊसची उभारणी करत असताना याच्यामध्ये जे आपण कव्हरिंग मटेरियल किंवा वरून जे आवरण टाकतो त्याला आपण पॉलीफिल्म म्हणतो. आता हे जे पॉलीफिल्म आहे हे पॉलीफिल्म टाकल्यामुळे आपण वर्षभर आपण त्या पॉलीहाऊसमध्ये फुल पिकांची, भाजीपाला पिकांची लागवड चांगल्या प्रकारे करू शकतो. परंतु ही जी आपण वरून पॉलीफिल्म टाकतो तर या पॉलीफिल्ममध्ये काही रंग आहेत का? तर नक्कीच या पॉलीफिल्ममध्ये काही रंग पण आहेत आणि या पॉलीफिल्ममध्ये काही गुणधर्म पण आहेत. तर आपण सुरुवातीला रंगाचा विचार करू. पॉलीहाऊसला जे वरून आपण आवरण म्हणून पॉलीफिल्म टाकतो तर ती पॉलीफिल्म तीन रंगामध्ये मिळते. पहिला जो रंग आहे याचा तो आहे पांढरा, दुसरा जो रंग आहे याचा तो आहे पिवळा ज्याला आपण येलो म्हणतो, आणि तिसरा जो रंग आहे याचा तो म्हणजे ब्लू किंवा निळा. या तीन रंगामध्ये आपण पाहतो की मार्केटमध्ये किंवा वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला ही पॉलीफिल्म मिळत असते. आता हा जो पांढरा रंग आहे किंवा पांढऱ्या रंगाची फिल्म आहे किंवा पिवळ्या रंगाची फिल्म आहे किंवा निळ्या रंगाची फिल्म आहे याच्यामध्ये काही गुणधर्म आहेत का? तर नक्कीच याच्यामध्ये वेगवेगळे गुणधर्म आहेत. याच्यामधला सगळ्यात पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म तो म्हणजे युव्ही प्रॉपर्टीज किंवा युव्ही स्टॅबिलायझेशन. तर हे युव्ही स्टॅबिलायझेशन म्हणजे काय? तर युव्ही म्हणजे अल्ट्रा व्हायोलेट किरण. सूर्यप्रकाशाची जी अल्ट्रा व्हायोलेट किरण त्या फिल्मच्या वरती पडल्यानंतर त्याची जे तग धरून ठेवण्याची जी क्षमता आहे याला आपण म्हणतो युव्ही स्टॅबिलायझेशन. दुसरा जो याच्यामधला गुणधर्म आहे तो म्हणजे याच्यामधले असणारे अँटी डस्ट. अँटी डस्ट म्हणजे काय? वातावरणामध्ये जे धुलिकण असतात ते धुलिकण त्या फिल्मवरती पडल्यानंतर त्या फिल्मवरती या धुलिकणाचा कोणताही गुणधर्म त्या फिल्मवरती होत नाही, म्हणून त्याला आपण म्हणतो अँटी डस्ट. Then काय? Anti sulphur. Anti sulphur म्हणजे काय की आतमध्ये जे आपण वेगवेगळ्या रसायनांची फवारणी करत असतो आणि गंधकयुक्त जे केमिकल असतात त्या गंधकयुक्त केमिकलचा त्या फिल्मवरती काही परिणाम होत नाही, म्हणून त्याला आपण म्हणतो अँटी सल्फर. नंतर आपण पाहतो की अँटी फॉगिंग. वातावरणामध्ये जे धुकं धुके पडते धुके, तर त्या धुक्याचा त्या फिल्मवरती काही परिणाम होत नाही, म्हणून आपण त्या फिल्ममध्ये महत्त्वाचा गुणधर्म असतो तो म्हणजे अँटी फॉगिंग. आपण एक म्हणतो अजून एक महत्त्वाचा गोष्ट आहे ती म्हणजे पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर त्याच्यावरती जे शेवाळ निर्माण होतं याला आपण म्हणतो अँटी अल्गल ग्रोथ. तर ते अँटी अल्गल ग्रोथचा पण गुणधर्म त्या प्लास्टिकच्या फिल्ममध्ये असतो की जेणेकरून ते शेवाळाचा त्या फिल्मला कोणताही परिणाम होत नाही. कमीत कमी ही फिल्म तीन लेअर किंवा पाच लेअरमध्ये पण ही आपल्याला मार्केटला मिळते आणि वेगवेगळ्या रंगामध्ये मिळते. आता जसं की पिवळ्या रंगाची आपण फिल्म जर का वरून टाकली तर याच्यामध्ये शक्यतो असं म्हटलं जातं की पिवळ्या रंगाची फिल्म हे गुलाब पिकासाठी किंवा नर्सरी पिकासाठी चांगले असते. पांढऱ्या रंगाची जी फिल्म आहे, पांढऱ्या रंगाची जी पॉलीफिल्म आहे तर ती जरबेर असेल किंवा इतर भाजीपाला पीक असेल यांच्यासाठी चांगले असते. आणि निळ्या रंगाची जी फिल्म सध्या मार्केटमध्ये आलेली याच्यामध्ये आपण दोन्ही पण पिकं म्हणजे भाजीपाला पिकं पण व फुल पिकं पण हे दोन्ही पण पिकं चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आणि या पॉलीफिल्मची जी जाडी असते ती जाडी असते दोनशे मायक्रॉन. आणि फिल्मचा कालावधी किती असतो, हे किती दिवस आपण ठेवली पाहिजे, तर साधारणतः ही फिल्म आपण त्या पॉलीहाऊसला कमीत कमी तीन वर्षापर्यंत चांगल्या प्रकारे ठेवू शकतो. म्हणजे फिल्मचं जे आयुष्यमान आहे ते आयुष्यमान आपलं असतं तीन वर्षाचं. तीन वर्षानंतर ही फिल्म जरी आपल्याला दिसायला चांगली दिसत असली तरी पण ते फिल्म आपल्याला काढून टाकणं गरजेचं असतं. कारण की काय, तर याच्यामध्ये असणारे हे जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म कमी कमी होत जातात आणि नंतर पिकाच्या वाढीवरती परिणाम होऊ शकतो.